नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण घरातील आरसे, कपाटाचे आरसे म्हणा किंवा शोकेस किंवा घरामध्ये आपले आरसे असतात ना लहान मोठे, ते आरसे अगदी साफ स्वच्छ अगदी नव्यासारखे कसे करायचे ते आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी सांगते, तुम्ही जर ही एक ट्रिक वापरली, ही वस्तू जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही मनाला येईल तेव्हा आरसा स्वच्छ कराल. तर ती वस्तू काय आहे, चला तर आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक बघू शकता आरसा घेतलेला आहे. या आरशावरती थोडासा कलर देखील लागलेला आहे आणि हाताचे असे जे डाग आहेत ना ते देखील आहे. तर त्यासाठी मी इथं घेतलेला आहे पांढरी रांगोळी. हो, तीच रांगोळी जी आपण दारावरती रांगोळी काढतो, अगदी तीच रांगोळी मी इथं घेतलेली आहे. पण महत्त्वाची टिप्स म्हणजे रांगोळी जर तुम्ही घेत असाल तर रांगोळी अगदी बा बारीक पावडरमध्ये घ्या. पांढरी रांगोळी बघा, काही ठिकाणी मोठी मोठी किंवा ठोसर देखील मिळते, पण जेवढी बारीक रांगोळी असेल तेवढा आरसा स्वच्छ निघतो आणि क्लीन होतो. तर मी इथं अगदी बारीक पावडरमध्ये रांगोळी घेतलेली आहे, अगदी पिठासारखी बारीक आहे, बघू शकता पांढरी रांगोळी. ती रांगोळी या आरशावरती मी सर्व अशी टाकून घेतली. त्यानंतर म्हणजे कामी न येणारा किंवा कामात न येणारा वहीचा कागद मी इथं घेतलेला आहे. कोरा कागद म्हणू शकता किंवा मुलांच्या आपण रद्दीमध्ये जे काही वह्या नोट्सबुक्स देतो तर त्यामधील एक कागद मी इथं घेतलेला आहे आणि त्या कागदाने अशी रांगोळी अशी मी पुसून घेत आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आधी रांगोळी टाकल्यानंतर त्यावरती असा कागद फिरवायचा आहे, म्हणजे तळहाताच्या बोटांच्या खाली असा कागद घ्यायचा आहे, म्हणजे हातांना काच वगैरे आपल्याला कुठेही लागणार नाही, जेणेकरून काळजी पण घेतली जाते. तर अशा प्रकारे इथं संपूर्ण रांगोळीच्या साहाय्याने अशा कागदाच्या साहाय्याने पुसून घेतलेली आहे, बघू शकता. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या स्वच्छ कागद घ्यायचा आहे, एक कोरा कागद म्हणू शकता. त्या कागदाने पुन्हा एकदा आपल्याला हा आरसा स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे. इथं कुठेही सुती कपडा वापरायचा नाहीये. कपडा वापरला तर जो आरसा आहे आपण एवढी मेहनत केली ती वाया जाईल आणि आरसा जसा म्हणता म्हणाल तसा स्वच्छ निघणार नाही. तर इथं महत्त्वाचे टिप्स टिप्स म्हणजे की कोरा कागदच आरसा पुसण्यासाठी घ्यायचा आहे. कोऱ्या कागदानंतर आरसा पुसून घेतला की आरसा तुम्ही वापरू शकता, ठेवून देऊ शकता. तर बघा आरसा किती स्वच्छ निघलेला आहे. अशाच प्रकारे तुमच्या घरामध्ये शोकेस म्हणा किंवा बेडरूमला किंवा कपाटाला जर आरसा असेल ना तर तुम्ही आठवड्यातून दोनदा तीनदा जरी पुसला ना तर अगदी स्वच्छ असा आरसा राहतो. त्यानंतर घरातीलच एक छोटासा आरसा मी इथं घेतलेला आहे, बघू शकता. आणि या छोट्याशा आरसांना आपले हात बोट असे थोडेसे मळलेले किंवा हे असले की लगेच यावरती उमटतात. तर त्यासाठी इथं मी या आरशावरती सुद्धा अगदी अशाच पद्धतीने थोडीशी रांगोळी टाकलेली आहे आणि एक कागद घेतलेला आहे. कागदाचा तुकडा घेतला आणि फक्त बोटाच्या साहाय्याने असा आरशावरती फिरवून घ्यायचा आहे.
आ, फिरून घेतल्यानंतर संपूर्ण असं हे पुसून झालं की पुन्हा एकदा कोरा कागद घ्यायचा आहे आणि त्यांनी असा आरसा हा पुसून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी स्वच्छ निघतो. आणि यानंतर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे यावरती कपडा फिरवायचा नाही आहे किंवा कपड्याने पुसायचं नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंडळी, ही ट्रिक किंवा ही टिप्स तुम्हाला माहीत होती का? आरसा पुसण्यासाठी रांगोळी वापरली जाते हे तुम्हाला माहीत होतं का? मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्र-मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजचा हा माझा उपाय मी जो तुम्हाला सांगितलेला आहे हा उपाय तुम्ही देखील नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण देवघरामध्ये दिवा लावतो, त्या दिवाच्या अवतीभोवती जर काच ठेवली असेल तर ती काचसुद्धा तुम्ही याच रांगोळीने खूप छान अशी पुसू शकता. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि भेटू एखाद्या मस्त व्हिडिओमध्ये.